Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मस्त चटपटीत, झणझणीत आणि एकदम कुरकुरीत अशी गवार केलेली आहे. ज्यांना गवारीची भाजी किंवा गवार आवडत नाही ते सुद्धा मागून मागून खातील, इतकी मस्त चटपटीत आणि झणझणीत ही कुरकुरीत गवार आपण केलेली आहे. आणि चवीचं जर म्हणाल तर एकदम भन्नाट चव आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी जर तुम्ही ही अशी कुरकुरीत गवार केली तर तुमच्या जेवणाची रंगत नक्कीच वाढेल. हे बघा, तुम्हाला दाखवते, एकदम अशी पटकन तुटते, इतकी कुरकुरीत ही गवार होते. बाजारामध्ये जे कुरकुरे मिळतात त्या कुरकुऱ्यांपेक्षाही कुरकुरीत ही गवार होते असं मी तुम्हाला नक्की सांगेन. तर आता आपण रेसिपी पाहूयात. इथे मी गावठी गवार घेतलेली आहे. तिचं पुढचं टोक आणि मागचं टोक जे आहे ते काढून टाकले आणि गवारीच्या शिरा काढून टाकायच्या आहेत आणि गवार 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. गवार स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. इथे मी 1 टीस्पून आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, 1 टीस्पून मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 टीस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये मी 1 टीस्पून लाल मिरची पावडर घालते, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर घालते आणि आता याच्यामध्ये अर्धा टीस्पून मी हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गवार धुतल्यामुळे ती थोडीशी ओलसर झालेली असते, त्यामुळे याच्यात पाणी घालायची गरज पडत नाही. पण तरीसुद्धा तुम्हाला थोडंसं घालावंसं वाटलं तर अगदी थोडं 1 टीस्पून एवढं पाणी घालायचं आहे. हे पहा, अगदी 1 टीस्पूनच पाणी घालायचं आहे. भज्याच्या पिठाप्रमाणे याला करायचं नाही आहे, फक्त 1 टीस्पून पाणी घालायचं आहे आणि सगळं पिठं जे आहेत आणि मसाला तो त्या गवारीला लागला पाहिजे. बस, हा अगदी अशा पद्धतीनेच हे तयार करून घ्यायचं आहे. जास्त जर पीठ याला लागलं तर ते भज्याप्रमाणे होईल. तर आपल्याला भज्यासारखं याचं पीठ भिजवून घ्यायचं नाही आहे, फक्त गवारीला हे असं पीठ लागलं पाहिजे. हे पहा, अगदी थोडंसंच 1 टीस्पून फक्त पाणी मी याच्यावरती टाकलेलं आहे. आणि आता हे सगळं आपण याला छान असं चोळून घ्यायचं आहे. जर भज्याच्या पिठाप्रमाणे जर तुम्ही हे पीठ भिजवलं तर तुमची गवार कुरकुरीत होणार नाही. आता पीठ आपलं तयार झालं आहे, गवारीला छान लागलं आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवले, त्याच्यात तेल घातलं होतं आणि तेलही गरम झाले, त्याच्यात अशी मी आता गवार टाकते. एक एक गवार अशी टाकायची आहे आणि मस्त कुरकुरीत अशी फ्राय करून घ्यायची आहे. जास्त मोठ्या गॅसवरती करायचं नाही आहे, मीडियम गॅसवरती आपल्याला हे करायचं आहे. मोठ्या गॅसवरती जर तुम्ही केलं तर ते वरून अशी करपू शकते आणि आतमध्ये थोडी कच्ची राहू शकते आणि कुरकुरीत पण होणार नाही. मीडियम गॅसवरती जर तुम्ही तळून घेतलं तर मस्त अशी कुरकुरीत ही गवार फ्राय होते. हे पहा, मस्त कुरकुरीत झालेली आहे. आता याच्यातलं सगळं तेल आपण गाळून काढायचं आहे, त्याच्यामध्ये अजिबात तेल ठेवायचं नाही आहे. आणि आता ही मी गवार जी आहे ती प्लेटमध्ये काढून घेते आहे आणि उरलेली जी गवार आहे तीसुद्धा आपण सगळी फ्राय करून घ्यायची आहे. ही गवार चवीला इतकी छान लागते की तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावायला किंवा आमटी भाताबरोबर तोंडी लावायलासुद्धा खूप छान आहे आणि मुलांना तर खूप आवडेल. तर ही आपली सगळी गवार तळून झालेली आहे. हे पहा किती मस्त कुरकुरीत, अगदी सहज तुटते. बाजारातून आपण जे कुरकुरे आणतो ते कसे कुरकुरीत असतात त्याच्याहीपेक्षा जास्त कुरकुरीत ही गवार होते, म्हणून तिला कुरकुरीत गवार असं म्हणतात. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरची रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशा छान एका नवीन रेसिपीसह.